रमाई महिला प्रतिष्ठानच्या वतीनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. रमाई महिला प्रतिष्ठानच्या वतीनं ढोलेवाडी, तालुका संगमनेर येथे दिनांक अकरा चार दोन हजार चोवीस रोजी क्रांतीसूर्य, शिक्षणाचे आराध्य दैवत महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळी रमाई महिला प्रतिष्ठानच्या महाराष्ट्र सचिव सौ राजवंती शशिकांत दारोडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व ढोलेवाडी ग्रामपंचायत सरपंच सौ शालिनीताई बाळासाहेब ढोले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यावेळी आर पी I पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष माननीय शशिकांत दारोडे, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस माननीय प्रवीण जगधणे, उत्तर अहमदनगर महिला जिल्हा अध्यक्ष सौ जयाताई डोळस, पोलीस पाटील माननीय गणेश मस्के, माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय दत्तात्रय मडलिक, तसेच ढोलेवाडी ग्रामपंचायत उपसरपंच सौ प्रियेशा विलास बळकुंडे, सदस्य सौ सुरेखा संदीप दारुळे, सदस्य माननीय शंकर बाबुराव ढोले, सौ वैशाली शिवाजी ढोले, सदस्य सौ निशा दत्तात्रय भरीतकर, सदस्य सौ संगीता कैलास सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते शरद बटवाळ, सौ संचिता कडाळे, सौ कविता सोनवणे, सौ मीनाताई खरात, सौ सुमनताई कुचेकर, सौ सुरेखा रुपवते, सौ वैष्णवी जाधव, सौ शोभाताई अनाप आदी मान्यवर व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.